नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सगळे ठीक? तुम्ही जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला चोरून मी दाखवत आहे चोरून गायीची ॲक्टिव्हिटी. तर <coughs> आता मी पाण्याला लावले वॉशरूममध्ये, आंघोळीला जाणार होती. तर का नाही पिल्लू बसली पलीकडं आणि गाई बसली. तुम्हाला चोरून येते, चालत चोरून बघून घ्या. चुपचाप बघा.
मम्मी, दादू और पापा कहाँ जा रहे हैं?
पेन गिर गया. तिला सांगितलं नाही बरं का, तिनं किती गिरगुटवलं बघा तेवढं. कशी बसते बघा की. बेडवरच आम्ही सगळं धुवायला काढलेलं आहे. कशी बसते बघा. पलीकडं पिलू बसलेली आहे, इकडच्या साईडला ती बसलेली आहे. तिचं बसण्याचं वागणूक बघा. ह्या बाळाला जास्त शिकवायचं नाही असं शब्द हे एका दिवसात 100 वेळा मी ऐकलेला आहे. तर राजश्रीचं स्वप्न कसं ना पुरं होणार सांगा? शिकवायचं नाही, बिघडणार. शिकवलं की बिघडणार. हो का? त्याचं बघा, एका आई बापाला काय हवं असतं. तर बघू शकता ती बारकं बघा, लाईनिंग बघा. रॅम्बो है. हां, शिकवलं की बिघडणार हा शब्द माझ्या जीवनात मी कधी विसरणार नाही. हा शब्द एका दिवसात मला 1000 वेळा बोललं गेलं आहे. तिला तू नेलंस तरी पण शिकवायचं नाही, आम्हाला शिकवायचं नाही, शिकवलं की बिघडणार. तर बघा, आज शब्द अजून बोलून दाखवते, कारण का असले एक एक शब्द आठवतात ना, हे एक कसले येते बघा. आतापर्यंत पप्पापाशी बसलेलं न सांगता असं करतं, सगळं बहिणीचं बघतं, दादाचं बघतं आणि तसंच करत असतं. अरे जसं वळण आपण लावल तसं लागतं रे मुलांना. माझ्या बाळांसारखं वळण तुमचं आहे का बघू एक तरी? माझ्या बाळांचं वळण, आज माझ्या बाळाचं वळण कसं लागलं असतं मला माहीत आहे. तुमचं म्हणजे तुम्हाला नाही, तुम्ही ओळखू शकता, कारण का बाळ माझं बघू शकता किती ॲक्टिव्ह झालं आहे तो. ए नाही, नो नो नो, गंदी बात. तर बघा कसं करतंय, त्याला वाटतंय रबड आहे हे. काय म्हणायचं आपण, लय मोठं बनणार आहे. त्याचा पप्पा म्हणते एवढा मोठा बनणार आहे, त्याला एवढं मोठं ती हुशार होणार आहे. तिघं पण, तिघातलं एकाला सुद्धा असं हे नाही.
की त्यांच्या मनाला येईल ते शिकू द्या. बाबा, क्या कर रहा है रे राजा? इधर बताओ. हाय, मैं पढ़ाई कर रहा हूँ बोलो. मेरी पढ़ाई कैसी चल रही है बताओ. ये देखो सोनू, बकेट चेंज कर राजा. ये पिलू, पिलू, बकेट चेंज कर दे. पिलू, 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 बकेट जा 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 जा. अरे किस आता बघा पिलू कशी वराडती. त्या बकेट मी लावून आली ना चोरून व्हिडिओ बनवण्यासाठी. किशोर्या, क्या कर रहा है? गाल पे कुछ लग गया क्या? तर आज पप्पांनी सगळे बेडवरचे, गादीवरचे सगळे कवर धुतलेले आहेत, कारण टाईम भेटला की. हां हां, चेंज कर दो, चेंज कर दो, रहने दो, मैं कर लेती हूँ. तर बघा, किशोर्या क्या कर रहा है? तर बघा, हे असं बसलेलं आहे. चेअर बघा तिचं. आया, बोल की काहीतरी. अगं आया, आया, अगं मम्मी, संख्या ए के मम्मा बोलो. तू कौन है? आप कौन हो? हाँ. कौन हो आप? मैं कौन हूँ? किसका बच्चा? किसका बच्चा? हां, बघा गाईची ॲक्टिव्हिटी. ज्या लोकांना अनपढ ठेवायचं होतं माझ्या बाळाला, त्या लोकांनी तर बघितलंच पाहिजे. शिक्षण म्हणजे महत्त्व नसतं असं त्यांना वाटतं आताच्या ह्याच्यात, कारण बिघडतात मुली मुलं. अरे, आईबाप बिघडले की मुलं पण बिघडतील ना. आईबापच त्यातले नाहीत तर मुलं कशी बिघडणार आहेत? कारण तुमच्यात घटना घडलेली तुम्हाला माहीत आहे. ती आईबाप बिघडलेत म्हणून त्यांची मुलं बिघडलेत आहेत. मग त्याच त्यांच्याबरोबर माझ्या मुलांना कम्पेअर करता का? माझी मुलं खूप वेगळी आहेत. कशी बिघडतेली? आईबाप जसं ठेवतील तशी माझी मुलं राहतात, राहतेत. जशी आम्ही आहे तशीच राहतील. शिक्षण महत्त्वाचं असतं. आज कुठं गेलं की कुठं जाती रे दादा गाडी असं विचारायला नाही. चालता चालता माणसं किडनी काढून घेऊन जातात आजकालचे. चल बाबा म्हणून चालता चालताय. पहिल्यासारखा जमाना नाही आज. खूप वेगळा जमाना आहे, खूप वेगळा विचार आहे. तर चला, बघितलं माझा राजा असा बसलाय, बघितलं ना? तर चला, मी आंघोळीला चाललेली आहे. ज्याला जसं म्हणायचं आहे, जसं वागायचं आपण लई. बघितलं का माझं बाळ किती छान अभ्यास करतो? असा अभ्यास करतं माझं बाळ. गुणी बाळ आहे. एक बसलंय तिकडं. पिलू, हे बघा. हाय करो. हॅलो. हे बघा, तर असा अभ्यास करत आहे. असं शिक्षण म्हणजे बिघडतेत का मुलं, हे पण मला खूप. हाँ, क्या लगा दिया? हाँ, क्या बोल रही है? अच्छा, लाईन. हे बघा, लाईनी किती ओढलेत तिनं. ॲक्टिव्हिटी राईट हँड आहे.
मुझे.
अच्छा, खिचा तुम्ही, खिचा मैंने. तर पप्पाने आज आमचे सर्व कामं केलेले आहेत, गादी वगैरे धुतलेली आहेत, स्वयंपाक झालेला आहे आमचा. स्वयंपाक, बापरे, मी विसरलीच की. आता बंद केला. शेवग्याच्या शेंगा केल्यात भाजीला आणि सगळं भात वगैरे सगळं झालेलं आहे. किचनमध्ये आले मी, गॅस बंद करते. आणि आता चार कपडे राहिलेत. पोछा वगैरे जावई बापूंनी फिरवला आहे वायपरनं सगळ्या घरातून. तर बघू शकता तुम्ही, पोछा वगैरे क्लीन एकदम मारलेला आहे. <coughs> मुलं आहेत लहान म्हटलं की होणारच. गायू एक वड, सोनू एक वड असं करतो. ए किशोर्या, क्या कर रहा रे? किशोर्या बघा अजून कसं करतोय अभ्यासाला. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, आहे ना? हां, आशीर्वाद प्रेम राहू द्या माझ्या मुलांवर.
मम्मा, ऐसे मैंने किया.
अच्छा, कैसे किया तुमने?
ऐसे किया.
हाँ, अच्छा किया. हे बघा, कैसे किया रे?
ऐसे किया.
हाँ?
ऐसे किया.
अच्छा किया, हाँ, बघा, अच्छा केलं, अच्छा किया. बाय कर दो, अभी जा रही हूँ मैं, बाय कर दो.
बाय.
चला, काळजी घ्या, धन्यवाद.